सांगा
जिल्हा परिषद शाळा रेठरे धरण नंबर 1, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. इयत्ता सहावीच्या पुस्तकामध्ये जो सहावा क्रमांकाचा धडा आहे, पण थोडा उशीर झाला, तो आम्ही आज शिकवायला घेतला होता. मग धडा शिकवून झाल्यावर तुमच्याशी बोलायचं, कारण धडा झाल्यावर मुलांना कळणार ना की धडा कोणत्या पद्धतीचा होता ते असं. तर तुम्ही मुलांशी थोडंसं बोला, मग मुलं काही प्रश्न विचारतील तुम्हाला.
विद्यार्थी मित्रांनो, पाठ कसा वाटला तुम्हाला?
खूप छान.
मग पाठ शिकल्यानंतर तुम्हाला बरेच प्रश्न पडले असतील. काय काय प्रश्न पडले? कोण कोण विचारणार? एकेकानं विचारा. काय प्रश्न पडलाय काय?
हा प्रश्न काय काय वाटलं सांग.
मला वाटलं सैनिकांचं जीवन खूप अवघड असतं. त्यांना त्यांच्या घरात कुटुंबाबरोबर भेटायला मिळत नाही.
सैनिकांचं जीवन अवघड असतं, कुटुंबांची आणि त्यांची जी ताटातूट होते त्याच्याबद्दल तिला व्हायचं हे वाटलं, वाईट वाटलं.
हा, आणखी काय?
अजून कुणाला बोलायचंय?
आणखी कुणाला काय?
सुट्टी, तुला काय बोलायचं बोल.
जो सैनिक परत आला त्याला त्याच्या आईला बघायला मिळालं नाही, खूप वाईट वाटलं.
सैनिकाचा जो शेवटचा जो क्षण होता तो अक्षरशः अंगावरती काटा आणणारा वाटला आणि खूप अक्षरशः मुलांच्या पण डोळ्यामध्ये पाणी आलं होतं आणि मी शिकवत होतो, मला पण खूप वाईट वाटलं होतं. तर तो जो क्षण होता तो खूप त्या पाठातला टर्निंग, म्हणजे पाठ शेवटी एकदम उंचीवरच गेला त्या, असं झालं. मग माझा प्रश्न असा राहील की हा पाठ कुणाच्या जीवनावरती आधारित आहे किंवा काय, याच्याबद्दल थोडीशी उत्सुकता आहे मला.
हा जो पाठ आहे हा माझ्या वडिलांच्या आयुष्यात घडलेला प्रसंग आहे.
वडिलांचा. हा.
हा, वडील 1970 साली भरती झाले आणि 1982 साली आजी वारली.
हम्म. हम्म.
त्यावेळेचा जो प्रसंग आहे तो आहे तसा त्यामध्ये चित्रित झालेला आहे.
बरोबर.
त्यातला काही भाग कट केलेला आहे, मात्र बाकी बऱ्यापैकी भाग आहे तसा आहे तो.
हा. बरोबर. कसं झालं की पाठ्यपुस्तकामधील जे पाठ असतात त्यांचा ना आपला काही संबंध येत नाही लेखकांचा. तर एक मला चांगलं वाटलं की आपल्या मातीतल्या सांगली जिल्ह्यातल्या लेखकानं इतका सुंदर असा पाठ लिहिलेला आहे आणि त्या लेखकाशी पण बोलायला आम्हाला मिळतंय, त्यामुळे आम्हाला खूप आनंद झालाय. तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल तुमचं मनपूर्वक आम्ही आभार मानतो आणि आपण आता थांबूया.